दिवाळीचं. पण आज या महाराष्ट्र शासनाला मला प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सांगायचं आहे की हा फक्त ट्रेलर आहे.
आरक्षण मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. अरे देत कसं नाही? देत कसं नाही? सेवालाल महाराज की। आरक्षण आपल्याला, आरक्षण आपल्याला। देत कसं नाही? देत कसं नाही? बंजारा समाजाला ST आरक्षण, बंजारा समाजाला ST आरक्षण। श्री संत सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। आणि थोडी विनंती आपल्याला, 10 मिनिटात थोडंसं मागे मागे जाऊया आपण.
होते जा थोडं, प्लीज.
महाराज की। बंजारा समाजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिव छत्रपती शिवाजी महाराज की। बंजारा समाजाला आरक्षण अरे मिळत कसं नाही?
खायवाळो समाज छ, तो आपणेन केती न चमकता, आपणेन सेती लढाई करेर छ। लढाई करेर टाइम आवगो तो सेती लढाई कर्या। आणि आपण एकदम शांत चित्तेती आपण यात जे कार्यक्रम पार पडगो छ, तो से बंजारा समाजे वडीती आणि आपणे से जे आमेले जो कोण युवा नेतृत्व वडीती सेर म आभार व्यक्त करू छु। ई कार्यक्रम संपगो छ, फक्त सेन विनंती छ। ते कथन काई करे नाही। ओर वासु सेन विनंती छ, व्यवस्थित घर जावजो।
आरक्षण देण्यासाठी जे रास्ता रोको आंदोलन करण्यात
सवारे 15 तारखेन जालनामा एक मोठो भव्य दिव्य आंदोलन करेम आयो तो जत्रा आपण समाजेन वत उपस्थित होताय, वतरा लोकसंख्यामा उपस्थित होईल।
आज इथं अन्नदानाचा वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे.
किती लोकांना वाटलं आता?
अंदाजे आतापर्यंत 1500 लोकांना वाटप झालेलं आहे.
काय उद्देश होता नेमका?
नंतरही मोठे आंदोलन होणार आहे, असं सहकार्य राहणार आहे?
15 तारखेला पण मोठं आंदोलन करायचं चालू आहे. आज समाजाच्या वरिष्ठ नेत्यांनी बैठक घेऊन ठरवल्यानंतर नक्कीच आम्ही याच्यापेक्षा मोठ्या संख्येने यामध्ये सामील होऊ.
समाजाचे जे युवक आहे बाकीचे, त्यांना काय प्रेरणा देणार, काय आवाहन करणार?
सगळ्यांना एकच माझं सांगणं आहे की ह्याच्यामध्ये पक्षपात ते सगळं सोडून सगळ्यांनी एकत्रित येऊन समाजासाठी एकत्र आलं पाहिजे.
आपलं नाव?
माझं युवराज महादेव चव्हाण.
मध्ये आरक्षणासाठी तुमच्या समाजाने रस्त्यावर उतरलेला आहे, काय सांगणार?
सर्व
जोरान बोला, जोरान बोला थोडं.
सर्वप्रथम बंजारा समाज हा ऊसतोडी करणारा समाज आहे आणि वाड्या, वस्ती, जंगलात दगडतोड हा करणारा समाज आहे आणि या समाजाला ST आरक्षण मिळावं यासाठी सगळ्या समाजाने प्रयत्न केलेला आहे आणि आपलं नरेंद्र मोदी साहेबांनी
बोला, बोला.
आपले मुख्यमंत्री साहेबांनी यांनी याच्यात लक्ष घालून बंजारा समाजाला न्याय द्यावा, हीच अपेक्षा.
कारण ज्याप्रमाणे मराठा समाज रस्त्यावर उतरून आपल्या मागण्या मान्य करून गेल्या, तुम्हाला असं वाटत नाही की तुम्हाला उशीर झाला आंदोलनाला?
बरोबर आहे. आम्हाला जरांगे पाटलामुळं आम्हाला जाग आलेली आहे. याचा आधी आम्ही झोपलेलो होतो आणि आज पण काही काही लोक झोपेचं सोंग घेत आहे. तर त्या लोकांनाही माझी विनंती आहे, सगळ्यांनी संघटना वगैरे हे बाजूला ठेवून एक बंजारा समाजासाठी एकत्र येणे हीच बंजारा समाजाची एक ताकद आहे.
बरं, या आंदोलनामध्ये तुमचे लोकप्रतिनिधी समाजाचे काही दिसले नाही, यांचा काय सहभाग असणार या आंदोलनामध्ये?
ते गट तट ह्या गोष्टी सोडून सगळ्यांनी एकत्र यावं हे समाजांना आणि आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, भरपूर संघटनेवाले, या संघटनेवाल्यांना एकच विनंती करतो, संघटना वगैरे याच्यात काही आणू नका. समाजासाठी तुम्ही सगळे मिळून एका
ते संघटना
एक मिनिट, एक मिनिट.
एका झेंड्याखाली या आणि समाजासाठी काम करा.
पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढच्या भूमिका काय असणार समाजाची आपल्या?
आता आमचं चालू आहे, ठिकठिकाणी मिटिंग आहे, ते चालू आहे आणि त्याच्यावरती आमचे जे वरिष्ठ असतील ते वरिष्ठ याच्यावरती निर्णय घेतील.
आपलं नाव?
करतार भारमल राठोड.